आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
निंदनीय अशी घटना आहे का एका हॉटेलमध्ये दोन पोरं जेवायला जातात आणि ते पोरं आपल्या साकूरचे नाहीये, ते आंबोऱ्याचे मुलं आहेत. आणि विषय असा होतो, जेवता जेवता त्याच्यातला एक मुलगा उलटी करतो. घटना सांगणं गरजेचं आहे, कारण की घटनेचं अनालिसिस होणं गरजेचं आहे. आणि जर एका हॉटेलमध्ये एक मुलगा उलटी करतो तर मालक म्हणून त्या कस्टमरला मारणं हे कितपत योग्य आहे? आता आपण हा विषय ज्यांनी हिंदू मुस्लिम कडे नेला हा नंतरचा भाग झाला, पण त्या कस्टमरला त्या हॉटेल मालकांनी मारले, तिथल्या मुलांनी मारले, हे कितपत योग्य? पहिला प्रश्न. त्या मुलांनी मार खात असताना आताच मार नाही घालला तर बाहेर आणून सुद्धा त्यांना हॉटेलच्या बाहेर मारलं. आणि हॉटेलच्या बाहेर जर मारत असतील आणि आपल्या गावातील तरुण त्या मुलाच्या संरक्षणासाठी जात असेल तर साकूरकरांचं चुकलं काय? चुकलं का? त्याला थांबवण्याचा प्रयत्न. बरं, इतकं याच्यावरच हा विषय संपला नाही, हा विषय याच्यावर संपला नाही. आपलं फक्त एवढंच म्हणणं होतं, ज्यांनी मारलं त्यांनी माफी मागावी, आम्ही विषय सोडून देऊ, विषय सोडून देऊ. पण असं काहीही घडलं नाही. उलट उलट दोन चार तोडके मोडके टेबल जे काही त्या हॉटेलमध्ये असतील त्यांनी स्वतःच उलटे केले, काउंटर स्वतःच उलट केलं आणि पोलिसांना फोन करून आपलेच पोरं गुतवायचा प्रयत्न केला. केला का नाही केला? रात्री 10 वाजेपासून, बरोबर ना प्रशांत, 10 वाजेपासून सकाळी 4 वाजेपर्यंत सदर व्यक्ती जो आहे हॉटेल मालक, त्याला विनवण्या केल्या, त्याला प्रार्थना केल्या, त्या सगळ्या समाजाच्या तिथं जे लोक आले होते सगळ्यांना हात जोडले, मी स्वतः जोडले आणि त्यांना सांगितलं, अरे बाबा कस्टमरचं आणि तुझं भांडण ते रोडवर आलं म्हणून आमच्या पोरांना कळालं आणि म्हणून आमचे पोरं तिथं. आता आपलं गाव तर काही मेट्रो सिटी नाहीये मुंबई सारखी, कोणत्या कोपऱ्यात घडलेली घटना आपल्याला कळणार नाही. छोटंसं गाव आहे, घटना लगेच कळती आणि त्या घटनेचं कळाल्या कळाल्या पोरं जाणं साहजिक आहे. आम्ही त्या सगळ्या लोकांना रिक्वेस्ट केली, सगळ्यांना समजून सांगितलं की जे जेवायला आले होते ते आंबोऱ्याचे होते, भांडणं तुमच्या तुमच्या गावातले. आता हा विषय साकूरवर आलेला आहे आणि साकूरच्या दोनही समाजांनी शांतता घ्यावी. तुम्ही दोन पावलं मागं या, त्या सगळ्या पोरांना पुढच्या वेळेस आता 10 पावलं मागं यायला भाग मी पाळाय. काय चूक बोललो? ही घटना खरी आहे, हे सांगणं तुमच्यासाठी याच्यासाठी गरजेचं आहे का इथं जे लोक आलेले आहेत त्यांना ही घटना माहित नाहीये, त्यांना हे घटना माहिती झाली पाहिजे. आणि तरी सुद्धा न ऐकता FIR दाखल. बरं, FIR खरी करायची, मग जर FIR करायची दानत आहे ना, धमक आहे ना, तर मग FIR खरी करायची. माझा प्रशांत दुडगं, घटना घडली तेव्हा मांडव्याला, कुठं मांडव्याला, मग तुझ्या हॉटेलला त्याचं का भूत आलं का रे? त्याचं नाव कसं काय घेतलं? हा, प्रशांतचं नाव घेतलं, हरकत. पण आता तुमच्या साकूरकरांना एक प्रश्न, खरंच खरं सांगा, रोहन पेंडबाजे भांडणं करू शकतो का? मग कस काय नाव? अरे ज्या पोरांनी माशी मारली नाही तो मारल, तो मारल.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.